Hello guys, welcome to my YouTube channel. तर आज आहे संडे आणि संडे म्हणल्यावर सगळा आमचा कामामध्ये वेळ जातो. बाबूने तर काम करायला सुरुवात पण केली.
आज आहे संडे, रोज खाऊ अंडे.
बघा, तर बाबू सगळा हॉलमध्ये साफसफाई करतोय आणि मी बेडरूममध्ये साफसफाई करते.
या
तर ना आज आम्ही सगळं आवरून वगैरे जाणार आहे.
जा तिथनं जरा वाला कपडा आण जा.
आ
कुणीच भगवान
काम कर चुपचाप. शी गंदा.
Two hours later.
सकाळपासून आम्ही मस्त घर चकाचक केलंय, तुम्हाला दाखवते. हम्म, हे बघा, घर एकदम चमकतंय. आणि इकडे बाबू इस्त्री करतोय कपड्यांना. आता आम्ही चाललोय उपवनला आणि तिकडे जाऊन ना आम्ही विठ्ठलाची मूर्ती बसवले, तर ती बघायला चाललोय. मग घर बघा, घर पूर्ण एकदम साफ सुथरं केलंय, क्लीन क्लीन.
शाबाश बेटा, बहुत.
लो जल्दी भाई, जाना है की नहीं?
मरना तेरे को डर नहीं लगता?
बाबू चल. चार वाजलेत आता. तिथे जाऊन आम्हाला ना मला म्हणजे व्हिडिओ बनवायचे आहेत. आता इथे त्याने चार वाजवले, तिथे जाऊन काही काळोखाचे व्हिडिओ बनवणार आहे आम्ही. ए परशा, माझ्यापेक्षा जास्त ह्याला नटापटा करायला लागतो. ये तू, अरे ये रे. आ हा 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 आ हा, सेंट मारल्याच वाटतंय. चलो चलो, बस हो गया. शायनिंग बघायची. हे घे, ओढणी लागेल ना मला आता, जास्त शायनिंग नको मारू.
केस नीट कर जरा. अरे तशी नाही रे, द्यायची जा. अरे अशी खाली पाड. नीट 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 सगळा. या काय? अरे तेरे नाम केला पागल.
मी किती सुंदर आहे.
तर आमचं शूट वगैरे आता झालेलं आहे सगळं कम्प्लीट. आता आम्ही घरी निघतोय, संध्याकाळ झाली आहे. आणि इकडचा पूर्ण व्ह्यू बघा, गर्दी झाली. आम्ही मगाशी आलो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती, आता थोडी गर्दी झाली आहे. मस्त मूर्ती आहे, एकदम मस्त आहे. तुम्ही येऊ शकता, भेट देऊ शकता, खूप छान मूर्ती आहे.
मला घेऊन या, नसेल जमत तर मी सांगेल.
बड़ा हरामी हो बेटा।
मी फ्री आहे तुझ्यासाठी.
मूर्ती दाखवते, हे बघा केवढी मोठी मूर्ती आहे, मस्त मूर्ती आहे. पब्लिक बघा, आज संडे म्हणून मे बी आज एवढी पब्लिक आहे. आणि इकडे तलाव आहे उपवनचा.
मी इकडे आलो व्हिडिओ काढायला. मला ना व्हिडिओ काढायला.
तर चला, आमचं शूट वगैरे झालेलं आहे, चला आता आपण घरी जाऊया.
सामान हे सगळं मला पकडायला लावते गरीब, स्वतः मात्र व्हिडिओ काढायला.
हे होय ना, घाबरली ना, मला वाटलं काय पडलं का काय.
गिला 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 दिल गिला गिला मिला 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 कोई मिला मिला.
चल चलो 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 घर चलो घर चलो.
माझी पण काढ चालतानाचे व्हिडिओ.
कोणती
मी का गोरा दिसतो यार, हँडसम दिसतो यार बाई.
<laughs> काय प्रकार.
बाबूला सामानच पकडायला ठेवलं असतं, बाबू काय बघणार आणि काय बघणार नाही.
हो गाईज, मी ना ह्याला गार्डन बेल दिलेली आणि मोस्टली लोक काय करतायत, ज्यांना पण गार्डन बेल भेटते ते गाडीला वगैरे लावताना मस्त व्हिडिओ वगैरे बनवतात. आणि माझा भाव घेतली मस्त, काय व्हिडिओ नाही, पोस्ट सुद्धा नाही टाकलं की बहिणीने मला गार्डन बेल दिले म्हणून. दिसते का? दिसते? दाखव दाखव. पागल, ती बेल बेल बेल
हो अच्छा.
कोणी दिली बाबू? कोणी दिली?
अशाने बैल म्हणतात बैल.
मग ती तिथे नसते लावायची पागल, इंजिनला लावायची असते खाली.
आमचं इंजिनियर डोक्यात आहे. तर करायला दिली तर बेंच तो फोटो पाठव. हा हा तर मग आणि बोलाय तिथनं टाका काढायचं मग.
मी थोडी स्वतःहून ठेवली ती पिशवी, माझ्या ह्याला पण होती ती पिशवी.
हा तर हो.
काय झालं वाटतं, मी ह्याचे फोटो चांगले नाही काढले. आता त्यात माझी काय चुकी, ह्याचे फोटो धाडावर येत आहे, याने माझा एक पण नाही फोटो चांगला काढलाय.
ही ज्या वेळेस पोस्ट करेल ना त्यावेळेस बघा, आणि ज्यावेळेस मी पोस्ट करेल तेव्हा माझे फोटो बघा. कशी जी मानच कापतो मी आज, मान कापतो आणि अख्ख्या गावाला खायला देतो. धर. आता.
तुम्हाला माझ्या भावामध्ये असलेला एकच टॅलेंट दाखवते गाईस.
तर गाईस, सकाळी आम्ही सगळं काम आवरलं आणि संध्याकाळी मस्त विठ्ठलाचं दर्शन केलं. बाबूला झाले सर्दी. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. Thank you, bye.
Bye bye.